नमस्कार शेतकरी मित्रांनो, मित्रांनो आपण मागच्या वेळेला मिनी ट्रॅक्टर बनवला होता, त्यावर काय केलं होतं की यापेचं साडेसात एच पीचं इंजिन लावलं होतं. त्यानंतर काही शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की याला या ट्रॅक्टरला तुमचा जो जुगाडू ट्रॅक्टर बनवला आहे तर त्याला तुम्हाला सेल्फ स्टार्ट इंजिन लावता येते का? तर मित्रांनो आता योगायोग असा आला की आपल्याकडे एका शेतकऱ्याचा ऑर्डर आला की त्यांच्याकडे किर्लोस्कर कंपनीचं सेल्फ स्टार्ट इंजिन होतं आणि त्यांनी आपल्याला ते मिनी ट्रॅक्टर बनवायला सांगितलं. तर त्यानुसार मग आता या तो आपण तयार केला आहे, तर यामध्ये आपण काय केलं का सेल्फ स्टार्ट होईल का, तर हे इंजिनच सेल्फ स्टार्ट होतं, त्यामुळे आपण काय केलं यावर लाईटची अटॅचमेंट केली आहे, म्हणजे समोरला दोन लाईट दिले आहे. हे बघू शकता मित्रांनो, किर्लोस्कर कंपनीचं मिनी एट डिलक्सचं इं डिलक्स हे इंजिन आहे. यामध्ये काय होतं मित्रांनो, सेल्फ वगैरे अगोदरच इंजिनला लागला येतो आणि याला काय केलं आपण समोर दोन लाईट दिले आहे आणि स्विच जो आहे तो इकडल्या साईडला स्विच दिला आहे आणि लाईटचं जे समोरचे जे लाईट आहे तर त्याचा स्विच एक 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 स्विचवर दोन लाईट केले आहे आणि मागचा जो लाईट आहे तो एका स्विचवर केला आहे आणि स्टॉप डी साईडला इथे स्टॉप डी दिली आहे. हे बघू शकता साईडला स्टॉप डी दिली आहे आणि गिअर जे आहे ते हे बघू शकता इथे चार फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स आहे. अशा पद्धतीचा इथं समोर एक स्टिकर चिपकवला आहे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला चालवायसाठी सोपं जाईल. आणि बी के टी कंपनीचे मेन म्हणजे काय केलं आपण की टायर जे आहे ते बी के टी कंपनीचे दिले आहे सहा डबल झिरो बारा, हा एकशे अठ्ठावीस प्लाय रेटिंगचा पा टायर आहे आणि चौडाई जी आहे याची जवळपास सहा इंच येते. आणि हे बघू शकता मागच्या पण साईडला एक लाईट दिला आहे, म्हणजे शेतकऱ्याला रात्रीच्या वेळेस जर शेतातून यायचं झालं तर तो लाईटच्या साहाय्याने येऊ शकतो समजा. आणि हे तर कल्टिवेटर तर तुम्हाला माहीतच आहे, तीन फणी कल्टिवेटर आणि प्लस याच्यासोबत एक वखर फासची अटॅचमेंट सोबत येते. आणि अशा प्रकारे हा आपला ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. रुंदी जी आहे ती अठ्ठावीस इंच आहे, म्हणजे बाहेर बाहेर मेन म्हणजे सांगायचं झालं ट्रॅक्टरच्या या चाकाच्या बाहेरून पासून तर त्याच्या त्याच्या बाहेरपर्यंत अठ्ठावीस इंच चं अंतर दिलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मित्रांनो आपण मागच्या वेळेला मिनी ट्रॅक्टर बनवला होता, त्यावर काय केलं होतं की यापेचं साडेसात एच पीचं इंजिन लावलं होतं. त्यानंतर काही शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की याला या ट्रॅक्टरला तुमचा जो जुगाडू ट्रॅक्टर बनवला आहे तर त्याला तुम्हाला सेल्फ स्टार्ट इंजिन लावता येते का? तर मित्रांनो आता योगायोग असा आला की आपल्याकडे एका शेतकऱ्याचा ऑर्डर आला की त्यांच्याकडे किर्लोस्कर कंपनीचं सेल्फ स्टार्ट इंजिन होतं आणि त्यांनी आपल्याला ते मिनी ट्रॅक्टर बनवायला सांगितलं. तर त्यानुसार मग आता या तो आपण तयार केला आहे, तर यामध्ये आपण काय केलं का सेल्फ स्टार्ट होईल का, तर हे इंजिनच सेल्फ स्टार्ट होतं, त्यामुळे आपण काय केलं यावर लाईटची अटॅचमेंट केली आहे, म्हणजे समोरला दोन लाईट दिले आहे.
हे बघू शकता मित्रांनो, किर्लोस्कर कंपनीचं मिनी एट डिलक्सचं इं डिलक्स हे इंजिन आहे. या-, यामध्ये काय होतं मित्रांनो, सेल्फ वगैरे अगोदरच इंजिनला लागला येतो आणि याला काय केलं आपण समोर दोन लाईट दिले आहे आणि स्विच जो आहे तो इकडल्या साईडला स्विच दिला आहे आणि लाईटचं जे समोरचे जे लाईट आहे तर त्याचा स्विच एक, एक, एक स्विचवर दोन लाईट केले आहे आणि मागचा जो लाईट आहे तो एका स्विचवर केला आहे आणि स्टॉप डी साईडला इथे स्टॉप डी दिली आहे. हे बघू शकता साईडला स्टॉप डी दिली आहे आणि गिअर जे आहे ते हे बघू शकता इथे चार फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स आहे. अशा पद्धतीचं इथं समोर एक स्टिकर चिपकवला आहे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला चालवायसाठी सोपं जाईल. आणि बी के टी कंपनीचे मेन म्हणजे काय केलं आपण की टायर जे आहे ते बी के टी कंपनीचे दिले आहे सहा डबल झिरो बारा, हा एकशे अठ्ठावीस प्लाय रेटिंगचा पा टायर आहे आणि चौडाई जी आहे याची जवळपास सहा इंच येते. आणि हे बघू शकता मागच्या पण साईडला एक लाईट दिला आहे, म्हणजे शेतकऱ्याला रात्रीच्या वेळेस जर शेतातून यायचं झालं तर तो लाईटच्या साहाय्याने येऊ शकतो समजा. आणि हे तर कल्टिवेटर तर तुम्हाला माहीतच आहे, तीन फणी कल्टिवेटर आणि प्लस याच्यासोबत एक वखरफाची अटॅचमेंट सोबत येते. आणि अशा प्रकारे हा आपला ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. रुंदी जी आहे ती अठ्ठावीस इंच आहे, म्हणजे बाहेर बाहेर मेन म्हणजे सांगायचं झालं ट्रॅक्टरच्या या चाकाच्या बाहेरून पासून तर त्या त्याच्या बाहेरपर्यंत अठ्ठावीस इंच चं अंतर दिलं आहे. मित्रांनो आता आप आपण याचा एक डेमो पाहूया. आणि